याच्यापुढे प्रश्न असूच शकत नाही. यापुढे प्रश्न विचारू नकोस असं वाटतं. तू विदुषी आहेस, ब्रह्मवादिनी आहेस. मी काय म्हणतो ते तुला समजलं असेल. याशिवाय अधिक प्रश्न विचारलास तर काय होईल याचीही तुला कल्पना आहे. तरीही गार्गी, तू विचारलेल्या अंतिम प्रश्नाच्या संदर्भात मी काही गोष्टी विशद करतो. महाराज, मी ऐकायला उत्सुक आहे. आपण सांगण्याची कृपा करावी. मी विनंती करते. गार्गी, या सर्वांचं आदिकारण ब्रह्म आहे. तेच सर्वांचं अधिष्ठान आहे. ज्यांच्यापासून जे बनते ते त्यांचे अधिष्ठान समजले जाते. तसे ब्रह्म हे अधिष्ठान आहे. मुनिवर, हे अधिक स्पष्ट करून नाही का सांगता येणार? येईल. ऐक. ब्रह्म हे अतिशय मोठे असून त्याचे कोणत्याही मापाने माप करता येणार नाही. त्याप्रमाणे या ब्रह्माला कोणतेही रंग रूप नाही, आर्द्रता नाही. ते सर्वांना आधार असले तरी त्याचा कशाशीही संबंध नाही. इंद्रिये ज्या शक्तीच्या साहाय्याने व्यापार करतात ती शक्ती या अक्षय ब्रह्माचीच आहे. परंतु या ब्रह्माला मात्र इंद्रिये नाहीत. हे ब्रह्म एकजिनसी असून सर्वत्र भरलेले आहे. हे गार्गी, इतकेच काय, पण या ब्रह्माच्या आधिपत्याखाली सूर्यचंद्र नित्य प्रकाशतात आणि पूर्व पश्चिमवाहिनी सरिता अखंड वाहत असतात. थोडक्यात सांगायचे झाले तर ब्रह्मांडातील सर्व देवांचा, मानवांचा, पशुपक्ष्यांचा व वनस्पतींचा सर्व व्यवहार या ब्रह्मतत्त्वाच्या शक्तीने चालतो. आणि तरीही ही शक्ती कोठे दृश्य स्वरूपात नाही, तर ती अदृश्य असते. उदाहरण द्यायचे झाले तर देशाचा कारभार करणाऱ्यासाठी निरनिराळे अंमलदार नेमलेले असतात. ते आपला कारभार नियमित आणि सुसंघटित रीतीने चालवतात असे आपण म्हणतो. तसा कारभार करण्यासाठी लागणारी शक्ती त्याची स्वतःची आहे असे वरकरणीने आपल्याला वाटते. पण बारकाईने विचार केला तर कळून येते की ती शक्ती देशाचीच, राजाची असते व त्यापासूनच ती त्यांना प्राप्त झालेली असते. ब्रह्मसत्ताची पण अशीच आहे. हे गार्गी, या ब्रह्माच्या सत्तेशिवाय या विश्वातील एक पानसुद्धा हलत नाही. आपल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे श्रवण करून गार्गीचे समाधान झाले. तिने समाधानाने मान डोलावली. तिची वृत्ती खिलाडू उदार होती. प्रतिपक्षामधील गुण मान्य करण्याइतके तिचे हृदय सरळ व गुणज्ञ होते. त्यामुळे ती लगेचच सर्व सभेला उद्देशून म्हणाली, ऋषिमुनींनो आणि परमपूज्य विद्वज्जनो, आपण आत्तापर्यंतची शास्त्रचर्चा सर्वांनी ऐकलीत. त्यातून याज्ञवल्क्यमुनींचे वाक्चातुर्य, अभ्यास, वादकौशल्य अशा कितीतरी गुणांची ओळख आपल्याला पटलेली आहे. यांना आदराने वंदन करून यांचा श्रेष्ठपणा मान्य करण्यातच आपलाही मोठेपणा आहे. मला असं वाटते की तुमच्यापैकी कोणीही विद्वान या ब्रह्मवेत्ता ऋषींना केव्हाही जिंकू शकणार नाही. गार्गी वादातून निवृत्त झाली. सर्व सभेने तिचा निर्णय मान्य केला. राजा जनकालाही ते पटले. त्याने सभेचा समारोप करताना गार्गीच्या विद्वत्ता, बहुश्रुतता, समयसूचकता, ब्रह्मजिज्ञासा, सभाधीटपणा, सरलहृदयी आणि गुणज्ञता आदी गुणांची मुक्तकंठाने स्तुती केली. सभा संपली होती. गार्गीच्या अनेक गुणांचा प्रभाव अजूनही जनमानसावर वावरत होता. जाणारी विद्वज्जन गार्गींच्या गुणांचा गौरव करीतच आपापल्या कुटीच्या दिशेने जात होते.